बघा, आज आपण धडा जो चौदा आहे परिसर दोनचा, गड आला पण सिंह गेला, या धड्याचे प्रश्नोत्तरे बघणार आहोत. मी प्रश्न वाचणार आहे आणि तुमच्याकडे उत्तर मी लिहून दिलेलं आहे. प्रश्न काळजीपूर्वक ऐकायचा आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर ज्याच्याजवळ आहे त्या विद्यार्थ्याने कॅमेऱ्यासमोर यायचं आहे आणि आपलं उत्तर सांगायचं आहे पूर्ण वाक्यात. कळलं? लक्षपूर्वक प्रश्न ऐकायचा आहे. कोणताही प्रश्न मी वाचेन. कळलं? हां, पहिला प्रश्न ऐका. तानाजी हा कोकणातील कोणत्या गावचा राहणारा होता? तानाजी हा कोकणातील कोणत्या गावचा राहणारा होता?
तानाजी हा कोकणातील उमरठे गावाचा
मागे हो जरा, दिसून येते. हा, मागे हो.
तानाजी हा कोकणातील उमरठे गावाचा राहणारा होता.
Very good. पुढचा प्रश्न ऐका. जयसिंगाने नेमलेला उदयभान हा कोणत्या किल्ल्याचा किल्लेदार होता?
जयसिंगाने नेमलेला उदयभान हा कोंढाणा किल्ल्याचा किल्लेदार होता.
उत्तर दाखव जरा, उत्तर दाखव इथे. हा, कोंढाणा या किल्ल्याचा किल्लेदार होता, बरोबर? ठीक आहे, शाबास. पुढे, तानाजीच्या भावाचे नाव काय होते? हा, उत्तर इथे दाखवायचं आहे, व्यवस्थित दिसलं पाहिजे.
तानाजीच्या भावाचे नाव सूर्याजी होते.
पुन्हा एकदा सांग.
तानाजीच्या भावाचे नाव सूर्याजी होते.
तानाजीच्या भावाचे नाव काय होते? सूर्याजी होते. पुढचा प्रश्न, शिवरायांना मुलाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी तानाजीला तानाजी कोणाला बरोबर घेऊन आला होता?
शिवरायांना मुलाचे लग्ना मुलाचे लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी तानाजी शेलार मामाला बरोबर आणले होते.
शेलार मामांना बरोबर घेऊन आला होता, बरोबर? Very good. Kondhana किल्ल्याला किती दरवाजे होते? कोण आहे पुढे? लक्षपूर्वक ऐकायचं त्यासाठी.
कोंढाणा किल्ल्याला दोन दरवाजे होते.
तुझा चेहरा दिसून दे जरा मागे. हा,
कोंढाणा किल्ल्याला दोन दरवाजे होते.
शाबास. कोंढाणा किल्ल्याला किती दरवाजे होते? दोन.
पुढचा प्रश्न आहे, कोंढाणा सर करण्याची घटना कोणत्या साली घडली?
कोंढाणा सर कोंढाणा सर करण्याची घटना घटना सोळाशे सत्तर साली घडली.
मागे बोल जरा. पुन्हा बोल जरा, उत्तर दिसत नाही तुझं. हा,
कोंढाणा सर करण्याची घटना सोळाशे सत्तर साली घडली.
शाबास, सोळाशे सत्तर साली घडलेली आहे. पुढचा प्रश्न बघूया, कोंढाण्याचा किल्लेदार कोण होता?
कोंढाण्याचा किल्लेदार उदयभान होता.
मागे राहा जरा, मागे राहा, उत्तर दिसत नाही, मागे थांबा जरा, मी सांगितले तिथे थांबा. ओके,
कोंढाण्याचा किल्लेदार उदयभान होता.
कोंढाण्याचा किल्लेदार उदयभान होता. कोंढाणा सर करताना धारातीर्थी कोण पडला? मागे थांब, तिथे थांबा.
कोंढाणा सर कोंढाणा सर करताना तानाजी धारातीर्थी पडला.
शाबास. कोंढाणा सर करताना धारातीर्थी कोण पडला? तानाजी पडला. कड्याचे दोर कापून मावळ्यांना लढण्यास प्रवृत्त केले. बोल.
कड्यावरचे दोन का दोर कापून मावळ्यांना लढण्याचे सह केले. सूर्याजी.
बघा, कड्यावरचा दोर कापून टाकला आहे. कोणी म्हटलं होतं? सूर्याजी. तानाजीचा मुलगा, तानाजीचा मुलगा कोण होता?
तानाजीचा मुलगा रायबा होता.
शाबास. तानाजीचा मुलगा कोण होता? रायबा होता. बघा, अशा प्रकारे आपले किती प्रश्न झाले? एकूण दहा प्रश्न आपण आता ल-, तुमच्या लक्षात पण राहतील, बरोबर की नाही? कळलं? ठीक आहे.